गेले हरवला परत.
काय बघताय रे?
काकी.
कोण कोण बघायला आलाय?
मी.
ए बड्या, वर बसून बघायचं, वर बस. चला आम्ही चाललो. शूज घाला. हो चाललो. मग शूज घातले का तू? कुठं आहेत शूज? मग आता कार्टून बघायचं बास करा, चला. गुड मॉर्निंग, शुभप्रभात मंडळी. तर बघा, आरवी माय प्रिन्सेस चॅनलवरती मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे शनिवार, तर आपल्या हनुमंताचा वार आहे, बजरंगबली की जय. तर अशा तऱ्हेनं बघा आम्ही पण मंदिरामध्ये चाललेलो आहे. माझा पण आहे शनिवार. तर आज आम्ही मंदिरात जाणार आहोत. तर मारुतीरायाचं दर्शन घेणार आहे, हनुमान चाळीसेचं पठण करणार आहोत आणि त्याच्यानंतर आम्ही माघार येणार. तर आरवी, तू येणार मंदिरात? येणार? गॉगल का घातलाय का तू? गॉगल का घातला ग?
त्यालाच माती जाते ना म्हणून घातलाय.
डोळ्यात माती जाते. बर, व्हेरी गुड. डोळ्यात माती जाते बरोबर. गाडीवर बसलं ना माती जाती म्हणून घालायचा गॉगल. ओके, धुरळा खूप असतो रस्त्यावर. तर बघा आरवीला खूप काही माहीत झालेलं आहे, कारण आरवी गाडीवर जेव्हा बसते तेव्हा धुरळा जातो, त्याच्यासाठी ती म्हणते की मला गॉगल द्या, मग त्याच्यामुळे आम्ही तिला देतो. शाबू भिजू घातलेला आहे कारण आज शनिवार आहे. तर इकडं पण चहा चालू आहे बनणं, तर मुलांसाठी इकडं दूध रेडी होत आहे.
Good morning.
Good morning Aarvi. तर बघा गुड मॉर्निंग म्हणते आहे आरवी सर्वांना. तर आरवी माय प्रिन्सेस चॅनलवरती सर्वांचं मित्रांनो स्वागत आहे. तर ही आहे आमची आरवी. तर गॉगल घालून कुठं चालली आरवी? कुठं फिरायला? कुठं फिरायला चालली तू? कुठं? मोठ्यानं बोल. मंदिरात चालले आहे. ओके, मग मंदिरात जाऊन काय करणार का? काय करणार? भैया पण आमचा रेडी झालेला आहे. तर भैया बघा गॉगल घालून रेडी झालेला आहे.
पप्पा दोघं welcome Welcome.
भैयाचा गॉगल आमच्या रेड आहे. Welcome. भैया कुठं चालला तू?
मी फिरायला चालले.
मंडळी बघू शकता सकाळच्या वाजलेल्या आहेत नऊ. तर सगळं आवरून आम्ही आता चाललेलो आहे देवाला.
पप्पा गोगल पकड जरा. गोल्यात धुरला जातोय घाल.
हम्म. घाल भैया गॉगल.
परत आपल्याला दिसलं म्हणून रोज रोज त्यांना गोगल घालायचा.
चला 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 चलो. भैया कुठं आहे? भैया भैया कुठं आहे का? हाय हाय भैया. ये.
मंडळी, तुम्ही बघितलंच असेल, तुमचंही दर्शन झालं असेल. तर सर्वांचं आम्ही दर्शन घेऊन आलेलो आहे. आज शनिवार आहे, मारुतीरायाचं खास दर्शन आज घ्यायचंच होतं. तर त्याच्यानंतर आम्ही आलेलो आहे रस प्यायला. तर भैया आरवीला रस दिल्यानंतरच आम्ही घरी जाणार आहोत. भैयाचा उपवास आहे. भैया शाबू खायला लागलेला आहे. भैया, आवडतो शाबू तुला? आवडतोय? ओके. तर भैया पाया पडून आलेला आहे. देवबाप्पाच्या पाया पडला तू? पडला का? मग डोळ्याला का हात लावतोय? या मग आता आपण शाबू खायचा. तर मित्रांनो बघा, तर आज शनिवार आहे, माझा शाबू रेडी झालेला आहे. हा मुलांचा शाबू रेडी झालेला आहे. काय काय देऊ? फुकतो फुकतो थांब. तर मित्रांनो, आता आपण भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. बघा, आरवी भैया आज कॅडबरी घेऊन आलेला आहे. तर कॅडबरी घेऊन एकदम खुश झालेला आहे. तर भैया तर बघा कसा पळायला लागलेला आहे, कधी जाईन कॅडबरी खाईन झालेला आहे. तर उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटूया. Bye bye.